खरं म्हणतात लोक बायकांजवळ डोकं नसतं. खरं म्हणतात लोक बायकांजवळ डोकं नसतं, त्यामुळे त्या प्रत्येक नातं निभावतात स्वार्थाशिवाय. आयुष्यामध्ये संपण्यासारखं काहीही नसतं. नेहमी एक नवीन सुरुवात तुमची वाट पाहत असते. नेहमी लक्षात ठेवा, वाईट तोच बनतो जो आधी चांगला बनून तुटलेला असतो. ज्याप्रमाणे लोक मेलेल्या व्यक्तीला खांदा देणे पुण्याचे काम समजतात, बरं झालं असतं, याप्रमाणेच जिवंत माणसाला आधार देणे पुण्याचे काम समजले असते तर आयुष्य सोपं झालं असतं. तुमच्याबद्दल वाईट तेच बोलतात जे तुमची बरोबरी करू शकत नाहीत. प्रेम नेहमी माफी मागणं पसंत करतं आणि अहंकार नेहमी माफी ऐकणं पसंत करतं. तुमच्या त्रासाचे कारण दुसऱ्यांना मानलं तर तुमचे त्रास कधीही कमी होणार नाहीत. जे स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवतात ते नेहमीच ध्येयापर्यंत पोहोचतात. चुकीचे लोक प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येतात, पण ते योग्य धडा देऊन जातात. प्रत्येकाची प्रत्येक गोष्ट मनाला लावून घेतली तर रडत राहताल. जो जसा आहे त्याच्याबरोबर तसंच वागायला शिका. काही अपमान असे असतात जे मनावर छापतात आणि त्यामुळेच इतिहास रचतो. मला माहीत नाही की माझ्या आयुष्याची स्टोरी काय असेल, पण त्यामध्ये हे कधीही लिहिलं नसेल की मी हार मानली. स्वतःच्या प्रगतीसाठी इतका वेळ द्या की दुसऱ्यांबद्दल वाईट बोलण्यासाठी वेळच मिळणार नाही. पिक्चरसारखंच तर आयुष्य आहे. थोड्या थोड्या वेळाने सीन बदलत राहतो. जगाला आपल्या संस्कारांमुळे जिंकता येते, अहंकारामुळे नाही.
किती आश्चर्यचकित आहे ना? चौऱ्याऐंशी लाख प्राण्यांमध्ये फक्त माणूसच पैसा कमवू शकतो. इतर प्राणी उपाशी राहत नाहीत आणि माणसाचे कधीही पोट भरत नाही. कोणाच्याही चांगुलपणाचा इतकाही फायदा घेऊ नका की तो वाईट बनण्यासाठी प्रवृत्त होईल. सफलता चेहरा पाहून मिळत नाही, तर सफलता मेहनत करून मिळते. नेहमी लक्षात ठेवा, जर तुम्ही खरंच तुमच्या अडचणींना फक्त अडचणी समजत असाल तर तुमच्या अडचणी कधीही संपणार नाहीत. आणि जर तुम्ही त्या अडचणींना एक संधी समजलात तर त्या अडचणी त्याच वेळी संपतात, कारण तुमच्यामध्ये अडचणींबरोबर लढण्याची हिंमत आलेली असते. आयुष्याने शिकवले एकटेच जगायला, पण माहीत नाही का मन प्रत्येक वेळी लोकांच्या बोलण्यामध्ये येते. स्वतःला कोणत्याही परिस्थितीमध्ये कधीही विखरू देऊ नका. लोक तुटलेल्या घराच्या विटासुद्धा घेऊन जातात. आपण काय आहे हे फक्त आपल्याला माहीत असते. लोक आपल्याबद्दल फक्त अंदाज लावू शकतात. लोक तुम्हाला धोका देत राहतील जोपर्यंत तुम्ही त्यांना संधी देत राहताल. जर तुमच्याजवळ जे आहे त्याने तुम्ही समाधानी आहे तर विश्वास ठेवा, तुम्ही खूप श्रीमंत आहे. मानलं की कोणावरही खूप जास्त वेळ नाराज राहू नये, पण जर समोरच्याला तुमची गरजच नसेल तर नातं निभावण्याचा काय फायदा? चेहरा कितीही सुंदर असला तरीही तुमचं बोलणं कडू असेल तर लोक तुमच्यापासून लांबच जाणार, कारण तुमच्या बोलण्याची सुंदरता तुमच्या चेहऱ्याच्या सुंदरतेपेक्षा खूप जास्त मोठी आहे. आयुष्यामध्ये सगळेच लोक मित्र आणि नातेवाईक बनून येत नाहीत. काही लोक धडा बनून सुद्धा येतात. जर आयुष्यामध्ये तुम्हाला काही मिळवायचं असेल तर अशा ठिकाणी पोहोचा जिथे तुम्हाला लोक फेसबुकवर नाही तर गुगलवर शोधतील.
इच्छा ही नाही की कोणी कौतुक करावे, पण प्रयत्न हा आहे की कोणी वाईट म्हणू नये. थकून बसलो आहे, हरून नाही. खेळ हातातून निसटला आहे, आयुष्य नाही. तुम्हाला त्या वाक्याबद्दल माहीत आहे का ज्याला तुम्ही आनंदामध्ये वाचले तर दुःखी होताल आणि दुःखामध्ये वाचले तर आनंदी होताल? ते वाक्य आहे, ही वेळसुद्धा निघून जाईल. जेव्हा तुमचे सुखाचे दिवस येतात तेव्हा तुम्ही हे वाक्य ऐकलं तर तुम्हाला वाटते की हे वेळसुद्धा, हा क्षणसुद्धा निघून जाईल. जेव्हा तुम्ही हे वाक्य दुःखामध्ये वाचता तेव्हा तुम्हाला कॉन्फिडन्स येतो की माझी ही वेळसुद्धा निघून जाईल. बऱ्याच वेळा ऐकून घेणाऱ्या व्यक्तीला लोक मूर्ख समजतात, पण लक्षात ठेवा, गोष्ट संस्कारांची असते. जी व्यक्ती ऐकून घेऊ शकते ती कोणाला ऐकवूही शकते. बऱ्याच वेळा तुमच्या आयुष्यामध्ये अशी वेळ येते जेव्हा कोणतीही व्यक्ती तुम्हाला त्रास देत असेल आणि तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न करत असेल, पण नेहमी लक्षात ठेवा, जी व्यक्ती तुम्हाला आज मागे खेचत आहे अशी व्यक्ती उद्या कोणत्याच लायकीची राहणार नाही. प्रत्येकाने वापर करून घेतला तुमचा आणि तुम्हाला वाटलं की लोकांना तुम्ही आवडता. आयुष्यामध्ये जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर आधी तुम्हाला त्यांना विसरावं लागेल जे लोक तुम्हाला विसरले आहेत. बऱ्याच वेळा लोक महान बनण्याच्या नादात माणूस बनणं विसरतात. हा व्हिडिओ पाहून तुमच्या मनामध्ये आणि आयुष्यामध्ये एक टक्का जरी बदल झाला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.